आज बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार 10 फेऱ्या झालेल्या आहेत, 10ही फेऱ्यांमध्ये लीड घेतलेलं आहे दादांनी, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
बारामती विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ नागरिकांनी यावेळेस फक्त विकासाला महत्त्व देत अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि अजिबात इतर अपप्रचाराला बळी न पडता विकास हाच प्राधान्याचा मुद्दा राहिलेला आहे आणि अजितदादांच्या पाठीशी बारामतीकर, फक्त बारामतीकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला आहे आणि जनतेला आता कळलेलं आहे की खरा पक्ष
बारामतीत अजित पवारला पाडला जन्माला जन्माला. बारामतीला अजितदादांना पाडला जन्माला यायचा जन्माला.
या ठिकाणी अजित दादा किती किती लीड घेतील? अजित दादा किती लीड घेतील या ठिकाणी?
1 लाखाच्या पुढे.
1 लाखाच्या पुढून लीड घेतील. म्हणजे आता जवळजवळ 10वी फेरी झालेली आहे, 91,000 मतांपर्यंत दादा येऊन पोहोचलेले आहेत, तर 1 लाखाचं लीड.